तर मित्रांनो, Maharashtra चे आताचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असोत किंवा देवेंद्रजी फडणवीस असोत, या लोकांना गुजरातबद्दल एवढं प्रेम का आहे हेच कधी कधी मला समजत नाही आहे.
भाइयों बहनों,
ज्या लोकांना Maharashtra तील लोकांनी Maharashtra चा विकास करण्यासाठी निवडून दिलेलं होतं, ते लोक Maharashtra तील उद्योगधंदे, Maharashtra चे प्रोजेक्ट दुसऱ्या राज्यामध्ये शिफ्ट करण्याचा प्रयत्न करत आहेत.
क्या कारण है?
मी तुम्हाला एक उदाहरण देतो म्हणजे तुम्हाला समजेल. Maharashtra मध्ये निर्माण होणारा वेदांता foxcon project आता Maharashtra मधून गुजरातला शिफ्ट करण्यात आलेला आहे. जर हा वेदांता foxcon project Maharashtra मध्ये निर्माण झाला असता तर Maharashtra तील कमीत कमी 1 लाख लोकांना रोजगार मिळाला असता. 1 लाख लोकांना रोजगार मिळाला असता म्हणजे 1 लाख लोकांच्या कुटुंबाचं उदरनिर्वाहन झालं असतं. म्हणजे दुसरं तिसरं काही नाही तर Maharashtra ला कमकुवत करण्याचं एक भलं मोठं षडयंत्र रचलं जात आहे. आता आम्हाला गुजरातबद्दल कोणताही हेट नाही आहे, परंतु जे Maharashtra चं आहे ते Maharashtra मध्येच राहायला हवं. जे प्रोजेक्ट Maharashtra चे आहेत ते Maharashtra मध्येच निर्माण केले जायला हवेत. ज्या पद्धतीने हे लोक काम करत आहेत त्यावरून एक गोष्ट लक्षात येते, कुंपणाने शेत खायला सुरुवात केलेली आहे. यालाच म्हणतात चोराला घर सामील.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.